जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. खूप वर्षापूर्वी आपण बांबू कामट्या याचा काठोला करायचो. त्या काठोल्यात ते चिंबोऱ्या लागवायच्या, पण आधुनिकतेनुसार एक तेच बपोलीचे मुकणे आणि महिंद्रा यांनी हा असा एक काठोला केलेला आहे.
टोमॅटो
ड्राम, एक ड्राम त्याला कसं काठोला केलेलं आहे.
इकडून घुस घुसतील चिंबोऱ्या आणि हे केलेलं आहे.
हं.
इथून ते चिंबोऱ्या काढायचे. हे झाकण खोलले की इथून चिंबोऱ्या काढायचे, याच्यात लागतील चिंबोऱ्या, इकडून काढायचे. तसं हा पण आहे, तसाच आहे. इकडून घुसले का तिकडून ते केलेलं आहे, तिकडून काढायचे,
या यामध्ये आतमध्ये चिंबोऱ्या घुसतात, शिरतात, पण तर त्या निघता येत नाहीत.
पण त्यांना निघता येत नाही.
पण त्यासाठी हे गावठी जुगाड केलं आहे. या या आतमध्ये कोंबड्याची आतडी ठेवली जातात. ते कोंबड्याची आतडी खाया ते चिंबोऱ्या आत जातात, त्या चिंबोऱ्या हडख्यासारख्या जातात आणि त्यात फसतात.
आणि ही थम्सअपची बाटली बाटली कापलेली आहे, त्याला
थम्सअपची बाटली कापून त्याने तोंड्यासारखा त्याने केलेलं आहे. असं बहुतांश काय ठिकाणी क केलं जातं. काठोल्याचं रूपांतर या डराम कॅनच्या माध्यमातून.
पंधरा वीस चिंबोऱ्या घुसल्या तरी ते निघू शकत नाही त्याच्यातून,
माणिकदादाच्या माहितीनुसार ह्यामध्ये पंधरा वीस चिंबोऱ्या जरी घुसल्या तर त्या निघू शकत नाही आणि छोटे पिल्लं असतील ते निघून जातील, पण ह्या मोठ्या चिंबोऱ्या वगैरे निघत नाहीत.
निघ एक पण निघू शकत नाही.
असंच आधुनिकतेनुसार किंवा बदलत्या परिस्थितीनुसार पूर्वीचे कारागीर होते ते आपल्या बांबूने साठा विणायचे, कोलट्या विणायची, मलई करायची, पण त्याच्याच अनुरूपाने त्याच्याच स्वरूप देऊन हे असे चिंबोऱ्या पकडण्यासाठी काठोला केलेला आहे, प्लास्टिकचे काठोला केलेलं आहे. मागच्या पलीकडे त्यांना दरवाजे आहे, या इथून जर शिरल्या, समोरून घुसल्या तर त्यांना काढण्यासाठी या पलीकडे एक झाकण आहे, या ज
हे खोलून ते काढायचे आणि पुन्हा बांधायचे.
हे खोललं जातं आणि म्हणजे चिंबोऱ्या काढल्या जातात. एक सोपी पद्धत, एक गावठी जुगाड असे आपल्या ग्रामीण भागातील अशी सुधारणा आधुनिकतेनुसार किंवा विज्ञानाच्या नुसार किंवा भाजीची सोय करतात, भाजीची सोय करतात.
भाजीची सोय करतात.
कोलट्या मलई गेली, सगळा गेला, प्लास्टिकचा जमाना आला, प्लास्टिकचा जमाना आला, पण असे हे काठोले काय बाई पोराचं डोकं झाकणाला पाडून भोकं अशा गाण्याप्रमाणे अशा ठिकठिकाणी असे प्रत्येक ठिकाणी गावठी जुगाड केलं जातं. आणि असंच हे आधुनिकतेनुसार ही कल्पना जुनीच, पण त्याची कल्पनाचे रूपांतर केल्यामुळे किंवा आधुनिकतेमुळे त्यांनी केलेलं आहे. पूर्वी साठा, कोलट्या बिलट्या अशा मोठ्या मोठ्या मलई करीत, त्या मलईसाठी त्याला बांबू चोखला, यो बांबू आणा, तो बांबू आणा, तशी ती करायची, त्याला वेळ लागायचा. पण ह्या आधुनिकतेनुसार आधुनिकतेनुसार हे केलं जातं. कमी वेळात मस्त काठोळा, कमी वेळात मस्त मलई साठ. ही जी आयडिया जी आहे ही आपल्या वडिलांनी जपून ठेवली, पारंपरिक जपून ठेवली आणि त्याचंच रूपांतर आपण अशा काठोळ्याच्या रूपात केलं जातं. हा जो काठोला आहे आणि हे माणिकदादा त्यांनी काठोला मला दाखवलेला आहे. ह्या काठोल्याचा उपयोग आपले समाज बांधव चिंबोऱ्या पकडण्यासाठी करत आहेत. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.
जय आदिवासी.